नमस्कार. Mital आणि Akshay ला ओटी भरण कार्यक्रमाच्या भरभरून शुभेच्छा. खूपच आनंदाचा क्षण आहे, मन गहिवरून येत आहे आणि एक आजोबा म्हणून माझ्या ज्या भावना आहेत त्या कवितेच्या रूपाने मी तुम्हा सर्वांना ऐकणार आहे. कवितेचं नाव आहे काळीज. तर चला ऐकूया कविता. येवल्या येवल्या पावलांनी घर अंगण सजणार, येवल्या येवल्या पावलांनी घर अंगण सजणार, लवकरच कोणी मला आजोबा हाक मारणार, लवकरच कोणी मला आजोबा हाक मारणार. सावली माझी बनून, सावली माझी बनून मागे मागे फिरणार, सावली माझी बनून मागे मागे फिरणार, आजोबांची काठी बनून पुढे पुढे धावणार, आजोबांची काठी बनून पुढे पुढे धावणार. पाळण्यात झोका घेताना, पाळण्यात झोका घेताना खुदू खुदू हसणार, पाळण्यात झोका घेताना खुदू खुदू हसणार, खूप साऱ्या गोष्टी आजोबांकडून ऐकणार, खूप साऱ्या गोष्टी आजोबांकडून ऐकणार. अंगा खांद्यावर खेळून, अंगा खांद्यावर खेळून घर डोक्यावर घेणार, अंगा खांद्यावर खेळून घर डोक्यावर घेणार, मागे मागे फिरून आजोबांना थकविणार, घर डोक्यावर घेणार, मागे मागे फिरून आजोबांना थकविणार. आजी आजोबांचा आनंदाचा सागर, आजी आजोबांचा आनंदाचा सागर ओसांडून वाहणार, आजी आजोबांचा आनंदाचा सागर ओसांडून वाहणार. दीपक असो या समयी, दीपक असो या समयी काळजाचा तुकडा असणार, दीपक असो या समयी तो मात्र काळजाचा तुकडा असणार. वैशाली आणि नरेंद्र आजी आजोबाकडून भरभरून शुभेच्छा. आनंदी राहा, मस्त राहा, एन्जॉय करा. Thank you.